डोळ्यांच्या कोणत्याही विकारावर खात्रीशीर उपाय. पंचवीस वर्षाहून अधिक काळ नेत्रसेवा देणारे सांगली येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I hospital संचलित व्हिजन केअर सेंटर, पलूस. डोळ्यांच्या सर्व तक्रारींवर निदान आणि उपचार येथे केले जातात. दहा वर्षांची अविरत सेवा. पलूसकरांच्या विश्वासास पात्र ठरलेले व्हिजन केअर सेंटर, डोळ्यांचा दवाखाना, निकम टॉवर, पलूस तासगाव रोड, पलूस. संपर्क त्र्याहत्तर सत्याऐंशी शहात्तर शून्य शून्य एकेचाळीस आणि ब्याण्णव बहात्तर त्रेसष्ट सत्तावीस त्र्याण्णव. पलूस नगरपरिषद निवडणूक बहुरंगीच्या दिशेने वाटचाल. अर्ज माघारी घेण्याच्या दिवसाकडे सर्वांचे लक्ष. पलूस नगरपालिका निवडणुकीत रंग भरला आहे. पालिका निवडणूक बहुरंगी होणार हे जवळपास निश्चित झालं आहे. तरी सर्वांचं लक्ष लागलं आहे ते उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या दिवसाकडे. एकवीस नोव्हेंबर उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस आहे. त्या दिवशीच पलूस पालिका निवडणूक दुरंगी की बहुरंगी होणार हे पूर्णपणे स्पष्ट होणार आहे. पलूस पालिकेची दुसरी निवडणूक आहे. दोन हजार सोळामध्ये पालिकेची पहिली निवडणूक झाली. काँग्रेस, राष्ट्रवादी, भाजप आणि पलूस शहर स्वाभिमानी विकास आघाडी, शिवसेना हे स्वतंत्रपणे लढले होते. काही ठिकाणी शिवसेनेचे उमेदवार उभे होते. यामध्ये काँग्रेस पक्षाने बाजी मारली होती. गेल्या निवडणुकीत काँग्रेसचे सर्व विरोधी पक्ष स्वतंत्रपणे लढले. त्याचा पश्चाताप सर्व विरोधी पक्ष करत होते. कोणत्याही परिस्थितीत पालिकेच्या येणाऱ्या निवडणुकीत काँग्रेस विरुद्ध एकत्र येऊन लढवण्याचा निर्धार केला. त्या दृष्टीने व्यूहरचना करण्यास सुरू केली. प्रत्यक्षात पालिका निवडणूक लागल्यानंतर मात्र भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्यात नगराध्यक्ष पदावरून चढाओढ निर्माण झाली. माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्राम देशमुख, क्रांती सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष शरद लाड, राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गट निलेश येसुगडे, दिगंबर पाटील, सागर नलवडे, भाजपचे रामानंद पाटील यांच्यात वेळोवेळी युती करण्यासाठी चर्चा झाल्या. दोन्ही पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांबरोबर चर्चा झाल्या, मात्र तोडगा निघाला नाही. नगराध्यक्षपदावर भाजपा व राष्ट्रवादी ठाम राहिली. अखेर पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी नगराध्यक्षपदासाठी सोनाली सागर नलवडे यांच्या नावाची घोषणा करून उमेदवारी अर्ज भरला. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसनंही नगराध्यक्षपदासाठी ज्योत्स्ना येसुगडे यांचा उमेदवारी अर्ज भरला. भाजपा व महायुती म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसकडून सर्व वीस जागांवर नगरसेवक पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केले. इकडे काँग्रेसने आमदार विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखालील नगराध्यक्ष पदासाठी संजीवनी सुहास पुदाले यांचा व सर्व वीस जागांवर नगरसेवक पदांचे उमेदवार अर्ज दाखल केले आहेत. तर शिवसेनेचे विनायक गोंदिल यांच्या पत्नी ॲडव्होकेट मयुरा विनायक गोंदिल यांनी नगराध्यक्ष पदासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातून आपला अर्ज दाखल केला आहे. यासह ठाकरे गटाकडून नगरसेवक पदासाठी सहा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले आहेत.
काँग्रेसने एखादी जागा दिल्यास मित्र शिवसेनेशी आघाडी होऊ शकते. मात्र असे होताना सध्या तरी दिसत नाही. याशिवाय वंचित बहुजन आघाडी, बसपकडूनही विविध जागांसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले असल्याने सध्या तरी बहुरंगी लढतीचं चित्र पलूस शहरात दिसत आहे. शिवाय ही निवडणूक अत्यंत चुरशीची होणार असल्याने या लहान मोठ्या पक्षांना हलक्यात घेणं मोठ्या पक्षांना महागात पडू शकतं, असं जाणकारांचं मत आहे. छाननीनंतर मुख्य लढत ही काँग्रेस, भाजपा मित्रपक्ष व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, शिवसेना शिंदे गट, स्वाभिमानी यांची महायुती अशी तिरंगी लढत होणार हे निश्चित मानलं जात आहे. तरी उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत युती होऊ शकते, असं कार्यकर्ते सांगत आहेत. शुक्रवार दिनांक एकवीस रोजी उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस आहे. शुक्रवारपर्यंत पलूस पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काय राजकीय घडामोडी घडतात याकडे लक्ष आहे. काँग्रेस विरुद्ध भाजपासह महायुती शुक्रवारी स्पष्ट होईल. पलूस पालिका निवडणूक चुरशीची होणार आहे. सध्या नगराध्यक्ष पदासह नगरसेवक पदासाठीही उमेदवारी अर्ज दाखल केलेले सर्वच उमेदवार प्रचारात गुंतले आहेत. पदयात्रा, मतदारांच्या गाठीभेटी घेत आहेत.